नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आज आपल्याला एका मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायचंय. अखेर आपल्या सगळ्यांच्या वाट पाहत असलेल्या आनंदाच्या बातमीचा क्षण आलाय. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी मदतीचा पाऊस सुरू झालाय. होय मंडळी, आजपासून सरकारकडून शेतकऱ्यांना मदत देण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारनं पहिल्या टप्प्यात काही जिल्ह्यांसाठी तब्बल 480 कोटी रुपयांची निधीची मंजुरी दिली आहे. अमरावती विभागातले अकोला, बुलढाणा, वाशिम आणि संभाजीनगर विभागातले जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मदत मिळायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच पत्रकार परिषदेत सांगितलंय की अतिवृष्टी आणि पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे पैसे बाकी राहिले आहेत त्यांना शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 22,000 रुपये मिळणार आहेत. यामध्ये अतिवृष्टीचे 11,000 रुपये आणि 2022 ते 2024 पर्यंतचा थकलेला पीक विमा 11,000 रुपये असा एकूण 22,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. हा पैसा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे शुक्रवारी दुपारी 2 ते रात्री 12 वाजेपर्यंत. पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. आता दुसऱ्या टप्प्याचं वाटप सुरू झालं आहे. पहिल्या टप्प्यात काही बँकांच्या सर्व्हरमुळे थोडी अडचण आली होती. बँका Maharashtra bank, state bank, post office, bank of India आणि जिल्हा मध्यवर्ती बँका यांचा सर्व्हर सतत डाऊन होत होता. पण आता तो प्रश्न पूर्णपणे सुटला आहे. शेतकऱ्यांना ई-केवायसीची अट सरकारनं लावली होती, म्हणून बरेच शेतकरी अडकले होते. पण आता मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ई-केवायसीची अट सरकारनं पूर्णपणे रद्द केली आहे. म्हणजेच केवायसी न केलेल्या शेतकऱ्यांनाही आता थेट त्यांच्या खात्यात पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलंय. शेतकरी बांधवांनो, तुमची दिवाळी आम्ही गोड करू. 17 ऑक्टोबर म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सर्व उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. गेल्या 2 आठवड्यांपासून तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात. सोशल मीडियावर अपवाद चालू होते. कोणी म्हणत होतं आज येतील, कोणी म्हणत होतं उद्या येतील. पण आता सरकारनं ठामपणे सांगून टाकलंय, शुक्रवारी पैसे खात्यात येणारच. आता तुम्ही सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण सरकारने ज्या 10 जिल्ह्यांची लिस्ट जाहीर केली आहे त्यांच्या जिल्ह्यांमध्ये पहिल्यांदा वितरण होणार आहे. हे जिल्हे आहेत: 1 नांदेड, 2 धाराशिव, 3 वाशिम, 4 सोलापूर, 5 लातूर, 6 बीड, 7 जालना, 8 कोल्हापूर, 9 संभाजीनगर, 10 अहिल्यानगर. या 10 जिल्ह्यांमध्ये शुक्रवारपासून 22,000 रुपये हेक्टरी वाटप सुरू होणार आहे. उदाहरणार्थ नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर, मुखेड, लोहा, मुखेड, माहूर, कंधार या भागात वाटप होणार आहे. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर, उमरगा, लोहार, कळंब, परंडा या भागात शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. वाशिममध्ये मालेगाव, रिसोड, मानोरा, कारंजा या तालुक्यांना लाभ मिळेल. सोलापूरमध्ये अक्कलकोट, सांगोला, पंढरपूर, बार्शी, करमाळा या भागात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील.
लातूर जिल्ह्यात उदगीर, औसा, रेणापूर, देवणी, निलंगा या तालुक्यांना लाभ मिळेल. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई, धारूर, गेवराई, परळी, आष्टी, मजालगाव या भागात वितरण होईल. जालना जिल्ह्यात अंबड, बदनापूर, मंठा, परतूर, जाफराबाद, घनसावंगी या भागांना लाभ मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा, शिरोळ, करवीर, राधानगरी, आजरा, चंदगड या तालुक्यांना लाभ मिळेल. संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर, गंगापूर, पैठण, सोयगाव, कन्नड या भागात वाटप होईल. आणि शेवटी अहिल्यानगर जिल्ह्यात पारनेर, संगमनेर, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदा, नेवासा, कोपरगाव या भागात पैसे जमा होतील. महाराष्ट्रातील 15पेक्षा जास्त बँकांना निधी देण्यात आला आहे. सरकारने स्पष्ट आदेश दिलेत की दिवाळीपूर्वी कोणत्याही परिस्थितीत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले पाहिजेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कृषी विभाग यांचं समन्वय सुरू आहे. शेतकरी बांधवांनो, 2 आठवड्यांपासून तुम्ही वाट बघत होतात. आता ती प्रतीक्षा संपली आहे. तुमच्या खात्यातील पैसे ही तुमच्या मेहनतीची पावती आहे. तुमच्या डोळ्यातला आनंद हा आमचा उद्देश आहे. सरकारने स्पष्ट सांगितलंय, 17 ऑक्टोबर शुक्रवार तुमच्या खात्यात पैसा येणारच. म्हणून आता कुठलाही अपवाद, अफवा किंवा भीती ठेवू नका. तुमचं खातं लिंक ठेवा, आधार नंबर जोडा आणि 22,000 रुपयांची मदत तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. हीच खरी शेतकऱ्यांची दिवाळी आहे. अशाच प्रकारच्या सरकारी अपडेट्स, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे योजना आणि निर्णय सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या सर्व शेतकरी बांधवांसोबत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.